Audio Jungle. Audio Jungle.
Rasaini police ठाण्याच्या आवारात खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सव, ईद ए मिलाद या संदर्भात शांतता कमिटी, दक्षता कमिटी, पोलीस पाटील, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे पदाधिकारी यांची समन्वय बैठक शनिवार एकतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी रसायनी पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आली होती.
नाही नाही. बरं, इतर कोण जे पदाधिकारी आलेले असतील त्यांना कुणाला बोलायचंय का? हा विष्णू या पुढं. वावेकरचं आहे का काही?
यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की सात सप्टेंबर रोजी गणेशोत्सव साजरा होणार असून रसायनी पोलीस ठाणे हद्दीत एकूण बावीस सार्वजनिक मंडळ तसेच घरगुती गणेशोत्सव सण साजरा होणार आहे.
ठीक आहे, यांना नमस्कार. एम ई सी बीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपणास जे स्वतः साहेबांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी सांगण्यात येत आहे की
याकरिता मंडळांनी स्टेज व्यवस्था मजबूत असणारी असावी. सजावटीमध्ये देखावे सादरीकरणामुळे कोणाच्याही भावना दुखावतील असे देखावे नसावेत.
नाही नाही.
सणावेळी अन्नपदार्थ चांगल्या दर्जाचे वापरा.
बरं, इतर कोण जे पदाधिकारी आलेले असतील त्यांना कुणाला बोलायचंय का?
डीजेचा वापर शक्यतो टाळावा, त्याऐवजी स्पीकर वापरा, परंतु त्यांच्याही ध्वनी हा नियमितप्रमाणे असावा.
हा विष्णू या पुढं.
रसायनी परिसरात एकूण चार ते पाच गणपती विसर्जन स्थळे आहेत.
वावेकरचं आहे का काही?
या ठिकाणी कोणत्याही प्रकारे अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेत स्वयंसेवक तैनात ठेवून महिलांची काळजी घ्यावी.
ठीक आहे, यांना नमस्कार.
मंडळांनी संबंधित विभागातील परवानगी घेऊन पोलीस ठाणे येथे पाच सप्टेंबर पर्यंत नियमानुसार अर्ज देऊन परवानगी घ्यावी.
एम ई सी बीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपणास जे स्वतः साहेबांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी सांगण्यात येत आहे की
तसेच विद्युत जोडणी ही विद्युत विभागातून घ्यावी, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी घ्यावी. तसेच आवश्यक सुरक्षेच्या दृष्टीने आपल्या परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी मंडळांनी नागरिकांनी घेऊन कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आपण दक्ष राहावे असे सांगत आनंदाने सण साजरा करण्यासाठी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या.
नाही नाही. बरं, इतर कोण जे पदाधिकारी आलेले असतील त्यांना कुणाला बोलायचंय का? हा विष्णू या पुढं.
यावेळी कृष्णा पारंगे यांनी मोहोपाडा बाजारपेठ या ठिकाणी धीम्या गतीने रस्त्याचे काम सुरू असून वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत आहे.
वावेकरचं आहे का काही?
यावर उपाययोजना करून वाहतूक कोंडी सुरळीत होण्यासाठी उपाययोजना करावी ही समस्या उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांच्या निदर्शनास आणून दिली आहे.
ठीक आहे, यांना नमस्कार. एम ई सी बीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपणास जे स्वतः साहेबांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी सांगण्यात येत आहे की
यावेळी उपस्थितांनी विविध समस्या मांडल्या. यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी मार्गदर्शन केले. दरम्यान मागील दहा वर्षांपासून परिसरात सण हे कोणताही अनुचित प्रकार न घडता मोठ्या आनंदाने साजरे झालेले असून यावेळी देखील आम्ही रसायनीकर कायदा सुव्यवस्था राखत सण साजरे करणार असा विश्वास पोलीस व रसायनीकर समन्वय बैठकीत यांनी व्यक्त केलाय.
नाही नाही. बरं, इतर कोण जे पदाधिकारी आलेले असतील त्यांना कुणाला बोलायचंय का? हा विष्णू या पुढं.
या समन्वय बैठकीत रसायनी पोलीस ठाणे हद्दीतील बावीस मंडळांचे पदाधिकारी, पोलीस पाटील, शांतता कमिटी सदस्य, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आदी उपस्थित होते.
वावेकरचं आहे का काही?
ठीक आहे, यांना नमस्कार.
महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी रिया खराडे.
एम ई सी
ते बांधताना कसा बांधायचा, प्रॉपर जे प्रोफेशनल लोक आहेत त्याच्याकडून स्टेज बांधून घ्या. तुम्ही तुमच्या मनाने नका बांधू, नाही का, जेणेकरून तो स्टेज मजबूत राहील आणि त्याच्यावर एक दोन लोक चढली तरी त्याला काय होणार नाही. असा स्टेज तुम्ही तयार करून घ्या.
आगमनाच्या वेळेस तुम्हाला बऱ्यापैकी मला वाटतं बरेच जण त्याला हे लावतात, काही झांज पथक लावतील किंवा डीजे डीजे तर नाहीच आहे परंतु स्पीकर वगैरे. तर शक्यतो गर्दीचा भाग जो आहे, मोपाडा असेल किंवा इतर ठिकाणी आगमनाच्या वेळेस जास्त गर्दी होणार नाही, इतर लोकांना पण सामान्य लोकांना त्रास होणार नाही. या पद्धतीने पटापट तुम्ही तो आणला पाहिजे आणि गणपती त्याप्रमाणे तुम्ही ठेवल्या ठेवला पण पाहिजे आगमनाच्या वेळेस. देखावे सादर करताना तुम्हाला काळजी घ्यायची. कोणताही देखावा जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने सादर करणार असाल तर तो देखावा आम्हाला पहिल्यांदा सांगितला गेला पाहिजे. जर बावीस गणपती जे आहेत आपले सार्वजनिक गणपती, तुम्ही कोणती चित्रफीत लावणार असाल किंवा तुम्ही एखादा देखावा हिस्टॉरिकल इतिहासाचा दाखवणार असाल किंवा तशा मूर्ती वगैरे होणार असाल, काय देखावा सांगणार गोपनीयवाल्याला की मला माहिती की आम्ही असा देखावा आम्ही सादर करतोय किंवा आम्ही बसवतोय किंवा दाखवणार आहोत. कोणतेही मंडळ आक्षेपार्ह किंवा त्याच्यामधून ते निर्माण होईल असा कोणताही देखावा कोणी दाखवणार नाही किंवा ठेवणार नाही. देखाव्याबद्दल मी सर्व बावीसच्या बावीस तेवीस मंडळांना सूचना देतोय, तुम्ही देखावे कोणते सादर करणार आहेत त्याची पूर्व सूचना मला द्या. म्हणजे आम्ही असं असं आमची एक चित्रफीत आहे की पंधरा मिनिटं चालेल, त्याच्यामध्ये असं असं आहे आणि आम्ही तो प्रोजेक्टरवर दाखवणार आहोत. तर तुम्ही मला तर पहिल्यांदा दाखवा तुम्ही काय दाखवणार आहोत किंवा तुम्ही काय मूर्ती आणणार आहे त्याच्यातून त्या माध्यमातून काय संदेश देणार आहात तुम्ही समाजाला, तो देखावा तुम्ही काय करणार आहे ते मला माहीत पहिल्यांदा सांगा किंवा आमच्या गोपनीयवाल्याला सांगा. सेकंड, तुम्हाला ज्या स्पर्धा तुम्ही घेणार आहे किंवा कोणते सांस्कृतिक कार्यक्रम असतील, स्पर्धा असतील किंवा इतर काही खेळ वगैरे घेतात ज्यामुळे ट्रॅफिक जाम होईल किंवा महिलांची छेडछाड होणार नाही, तुमचे स्वयंसेवक किती असतील, तुमच्याकडे दोरखंड किती आहे, स्वयंसेवक कुठे उभे राहतील, त्यांचा आयडेंटिटी काय आहे, म्हणजे मला समजलं पाहिजे मी कोणत्या मंडळाला भेट दिली समजा तर तुमचा स्वयंसेवक कोण आहे हे त्याची आयडेंटिटी पाहिजे. तुम्ही त्याची कार्ड बनवा, वाटलंच तर तुमचं ते शिक्का बनवा एक छोटासा तुमच्या मंडळाचा, रजिस्टर मंडळ आहे तर तुम्ही तो शिक्का पण वापरू शकता, बरोबर ना. तो शिक्का द्या त्याला, त्याच्या गळ्यात असू द्या तो, म्हणजे मला मला समजेल पोलीस विभागाला त्याच्यामध्ये स्वयंसेवक कोण आहे. तुम्हाला ती सगळी तरतूद तुम्हाला करायची आहे, जेणेकरून आम्ही तर करणारच आहोत पण तुम्ही त्याची काळजी घ्यावी लागेल तुम्हाला पण, जेणेकरून दुसरं कुणाला त्रास होणार नाही, ट्रॅफिक जाम होणार नाही, कुणाची महिलेची छेडछाड नाही होणार, त्याप्रमाणे तुम्हाला करावं लागेल.
या ठिकाणी आगामी गणेशोत्सव निमित्त उपस्थित असलेले रसायनी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बाकर साहेब, उपस्थित अधिकारी, उपस्थित सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी, सर्व सन्माननीय सदस्य, पत्रकार बंधू, आमचे पोलीस पाटील बंधू, खरं तर बऱ्यापैकी आगामी गणेशोत्सवानिमित्त ज्या ज्या प्रकारचं आपलं नियोजन आहे, ज्या ज्या प्रकारच्या आपल्या समस्या आहेत त्याबद्दल या ठिकाणी चर्चा झालेली आहे. झालेल्या सूचना रिपीट करणार नाही. प्रकर्षाने काही सूचना महत्वाच्या आहेत. साधारण आपली आपण सांगितल्याप्रमाणे तेवीस गणेशोत्सव मंडळ आहे. प्रत्येकाची परवानगी असणं आवश्यक आहे. प्रत्येक मंडळाने परवानगी घेतलेलं असणं आवश्यक आहे. दरवर्षी असं निदर्शनास येतं की काही मंडळाची जे लाईट कनेक्शन आहे तर त्याबाबत खूप कॅज्युअल अप्रोच दिसून येतो. तर मागील दोन वर्षापूर्वी घटना घडली होती. खालापूरमध्ये एका नवरात्री उत्सवादरम्यान एका लहान मुलाचा त्या ठिकाणी करंट लागून मृत्यू झालेला होता आणि त्यामध्ये मग अध्यक्षांवर गुन्हा दाखल करण्याची वेळ येते. त्याच्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की एम एस सी बी विभागामार्फत तात्पुरतं कनेक्शन त्या ठिकाणी देण्याची तरतूद आहे. आपल्याला हे त्यासाठीची काय प्रक्रिया आहे ते देखील तुम्हाला सांगतील. तर प्रत्येकाने आपापल्या गणेश मंडळाकरता किमान तात्पुरतं एम एस सी बी कडनं लाईटचं कनेक्शन घेणं आवश्यक आहे. कुणीही वेगळ्या पद्धतीने लाईटचा सप्लाय घेऊ नये, जेणेकरून त्या ठिकाणी दुर्घटना घडेल. बऱ्याचशा ठिकाणी लाईटचे देखावे असतात, ज्या ज्या वेळेला आपली मिरवणूक निघेल त्यावेळेला देखील लाईटचे कनेक्शन आपण काही घेतलेले असतात, परंतु त्याला प्रॉपर तुम्ही त्या ठिकाणी काही ठिकाणी चिकटपट्टी निघालेलं राहतं, काही ठिकाणी नुसतं एकमेकांमध्ये गाठ मारलेले राहतील. तर कृपया करून प्रॉपर त्याच्या वायर्स असतील तर त्याबाबत प्रॉपर काळजी घेणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो तर आपल्या मिरवणुकीसंदर्भात आपण जी समाज या ठिकाणी सांगितली तर मी ट्रॅफिकच्या संदर्भात आम्ही त्यांनी योग्य त्या उपाययोजना करू. प्रत्येक ठिकाणी आपण स्टाफ देण्याचा आपला प्रयत्न राहील, जेणेकरून मिरवणुका ज्या आहेत तर त्या ठिकाणी, परंतु म्हणून आपल्या प्रत्येक मिरवणूक आपले काही स्वयंसेवक आवश्यक आहे. जे स्वयंसेवक आहेत त्यांना ते कार्ड द्या, स्पेशल टी शर्ट द्या. काही शक्य नसेल तर किमान गळ्यामध्ये एखादी जी शिट्टी भेटती तर ती जेणेकरून तो एवढ्या ओळख द्यायला पाहिजे हा या मंडळाचा स्वयंसेवक दिसत आहे. त्या स्वयंसेवकाची काय जबाबदारी आहे? मिरवणूक आपल्या मध्ये कोण गोंधळ घालत असेल, कोणीतरी त्या ठिकाणी येऊन वादावादी करत असेल तर अशा वेळेला आमचे बंदोबस्त त्या ठिकाणी असतो. परंतु एखाद्या व्यक्तीला आता एवढ्या जसे आपले आता चेहरे दिसत आहेत, नेमकं मिरवणुकीच्या दरम्यान हे मेन मेन चेहरेच गायब असतात आणि दुसरेच कोणतरी चेहरे पुढे आलेले असतात. आणि अशा वेळेला मग आमच्या अधिकाऱ्यांनी मग त्या गोंधळ घालणाऱ्या व्यक्तीला काय बोलायला सुरुवात केली की मग त्या ठिकाणी वेगळा इगोचा प्रश्न येतो. बऱ्याचशा ठिकाणी मग तुम्ही मला कसं काय बोलले, चार सोबत कसं काय बोलले, वेगवेगळे इश्यूज क्रिएट होतात. गणेश उत्सव आपल्याला शांततेत आनंद आनंदाने साजरा करायचा ही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.